चला आता आपल्याला पण गाडी धरायची खताला. इकडं आवतं चालू आहेत, ते गोकुळांनाच आवत चालू आहे. बघा आज तो मुलगा न चालता बैल चालायला लागला, म्हणजे डे बाय डे डेव्हलपमेंट होती. कालच्यापेक्षा आज चांगला चालायला लागलाय. आज तो मुलगा तिकडं पाठीमागेच बसलाय, म्हणजे सोबत आलाय, गरज लागली तर, पण गरज नाही लागत, बैल स्वतःहून चालतोय. एवढंच आहे की आज दोन कासरे लावले त्याला, बाहेरून एक मधून एक, पण चालतोय व्यवस्थित. बघा किती छान चालतंय आज. हा आता तो आणखीन 5-6 दिवसांनी बसणार पण नाही, पूर्ण दिवस चालणार, बसणार नाही. आणि तिकडं पण आज चालू आहे. हे दोन्ही आवतं एकाच घरातले आहेत. मी मागच्याच म्हणलं होतं ना, ते बाग पण गोकुळ अण्णाच आहे, तर हे दोन्ही पण आवतं एकाच घरातले आहेत.
आपण पण आता गाडी झुपली खतासाठी. काल पलीकडून उकंडा भरत होतो, पण शेत नांगरले ना समोरचं, बैलांना जड जाते गाडी ओढायला, त्याच्यामुळं मग इकडून सुरू करायचं आता भरायला इकडल्या साईडने. आता नेक्स्ट खेपीला बैल उभा केले तिकडे. ऐक ना चिमण्या हवं थांब. तर इकडं सावलीत थांबलंय तर चिमण्याला काय दम निघत नाही सावलीत, त्याला त्याच्या जागे व्हायचंय. मी आता आलोय हौदाच्या पलीकडच्या रानात बैलगाडी घेऊन, आपलं शेणखत टाकायचं चालू आहे. तर काल फक्त 2च लाईन झाल्या होत्या, तर आज एक तिसरी लाईन झाली आणि ही जी मी उभा आहे ना ही चौथी लाईन आहे. तर ही लास्टला नाही गेली, अर्ध्याच्या पुढं गेली शेणखत टाकत. आता वेळ पण झाली, आता आपल्याला दुपार करायची. तरी बघू आता आई काय म्हणते घरी गेल्यानंतर. एक खेप करायची म्हणली होती आणखीन, पण टाईम तर भरपूर झाला, 2 वाजले. मला वाटतं आत्ता सुट्टी करायला पाहिजे. आता 2 वाजले ना, सुट्टीच करूया. चल लगेच बैलगाडी सोडली, एक एक्स्ट्रा खेप नाही केली. बैल पाणी पितोय सर्जा. तर अगोदर पण खाल्लं म्हणून पिलं होतं, आता कामाला चालला म्हणून पाणी पिला. आता 4:30 वाजले, 2 वाजता सुट्टी गेली होती. बैल बसलेलाच आहे आणि तो बैल खातोय. तर जनावरांना पण खायला टाकायचं राहिले, तर सगळ्या जनावराला आता खायला टाकायचे. बैलगाडी तर पॉईंटला उभा केली, म्हणजे अगोदर भरून घ्यायची बैलगाडी, मग परत बैलगाडी पूर्ण भरल्यावर मगच बैल पाणी पाजून झोपायचे. तोवर आपल्या गायाला खायला टाकून घेतो. आज इकडून केला होता उकडनं भरायला सुरुवात, तर तिथपर्यंत गेलाय, म्हणजे थोडंसंच झालंय. आणि ही शेवटची खेप भरली. आता एवढं टाकून आलो ना मी बैलगाडी, की मग बैलगाडी इथंच सोडायची, म्हणजे उद्याच्याला सकाळी बैल झोपायच्या आधी भरायला, म्हणजे बैलगाडी भरूनच बैल झोपायचे. तर दिवस पण मावळायला लागलाय, टाईम झालाय, हे एवढा उकंडा भरून झालाय. तर हा तर चतकोर पण नाही झाला आणखीन. आणखीन जिथं पार्टी ठेवली ना तर तिथून पुढे खड्डा सुरू होतोय उखंड्याचा. आणि शेवटची खेप भरली तर बैल असे उभा करत होतो, म्हणजे दिवसभर बैल आज सावलीतच होते, म्हणजे गाडी भरताना सावलीत होते, टाकायला उन्हात, पण अशी लावली. तर दिवस मावळून गेलाय, बैलांना चालाय पाण्यावर. एक खेप ती शेवटची खेप टाकून झाली, तर बैलांना पाणी पाजून खायला तर आहेत ऑलरेडी त्यांच्या पुढं.
मी खत टाकला आणि आज आपल्या गाया मोकळ्या सोडल्या होत्या. तर गाया दुपार मोकळ्या सोडल्या होत्या. तर इकडे आहेत शुभश्री, वृंदा, त्या चरल्यात. 4:30 वाजता खायला टाकलं होतं, मग 5 वाजता मोकळ्या सोडल्या होत्या. त्यांनी घरी पण खाल्लेले आणि आता आल्या तिकडं पाण्यावर. सोड सोड त्याला सोड. इकडं बैल एक सारजे हो. इकडं वृंदा, माडे, शुभश्री, देवशिनी, खिलरी, गंगा तिकडं खात्यात, नेपेरमध्येच आहेत. आता हराळ त्यांनी अगोदर पहिल्या 2-3 दिवसात खाऊन घेतले ना, आता नेपेरमध्ये खातात. आधी हिरवा पाला, मग हिरवा पाला खाऊन पोट भरलं म्हणजे हिरवा पाला संपल्यावर मग वाळा पाला खायचा. चिमण्या थांब नाही. चला आता बैलांना घेऊन जातो घरी. अगोदर गायांना जाऊन देतो पुढे. देवसेन इकडे, देवसेन चल, देवसेनी, देवसेनी या. ते बघा ती देवसेनी इकडं बोलवल्यापासून तिकडं गेली, इकडं बोलवलं तरी तिकडं गेली, कारण तिकडं सोबत आहे ना तिला राणी. इकडं चिमणे चल. त्या बांधल्यात ही मागं राहिलेली गँग, गंगा, स्टॅलिन, राणी, देवसेनी. इकडं गंगा आहेत. आज भरपूर मस्ती केली गंगाने खिलरी, मारामारी खेळत होत्या, अर्धा तास खेळत होत्या, मारायच्या खेळायच्या, मारायच्या खेळायच्या. ते बघा त्या तिकडं गंगा सेपरेट आहे ना, तर गंगाला आधी बांधतो. गंगा इकडं त्यांना कोट्यात बांधायचं, गंगाला झाडाला बांधायचे, त्यामुळे अगोदर गंगाला बांधतो. दिवस तर माळून गेलेला आहे. चला त्यांना बांधून तर घेतो खिल्लरीला आणि राणीला, देवसेनीला. खिल्लरी पण आली होती इकडं घरी. चल खिल्लरी, त्या दोघी येतीलच पाठीमागून. इकडं बांधले सगळे जागेवर आहेत.
आपलं लास्ट काम हरण्याला बांधायचं. तो इथं ड्रममध्ये खातोय गायच्या. तर पाठीत ठेवलं सांडतो आणि त्या ड्रममध्ये खातो. इकडं गाय थांबली शांत. चल, तसं पाय गुतला इकडं गायच्या पायात. चल पाय काढ, पाय काढ हरण्या. आता निघेल, काढला. इकडं कुठं? चल जागेवर, इकडं जागेवर चल हरण्या. इकडे चल जागेवर, चल जागेवर, चल इकडे चल, ये इकडे चल हरण्या चल. ज्याला मी इथं बुडाला बांधतो लिंबाच्या झाडाच्या, तो रात्रभर ह्या झाडाला असतो लिंबाच्या आणि दिवसभर तिकडं कडेपत्त्याच्या झाडाला असतो.